आणि विजेते आहेत अभिजित काळे, अमरावती, लांब उडी पुरुष.
मान्यवरांना विनंती आहे, त्यांनी कृपया पुरस्कार प्रदान करण्यासाठी उभं राहावं. आणि विजेते अभिजित काळे, अमरावती.
लांब उडी महिला उपविजेत्या प्रांजली आत्राम, यवतमाळ.
प्राण
लांब उडी महिला उपविजेत्या प्रांजली आत्राम, यवतमाळ. विजेत्या आहेत इंदिरा पोटेकर, अमरावती, लांब उडी महिला.
लांब उडी महिला उपविजेत्या प्रांजली आत्राम, यवतमाळ. विजेत्या इंदिरा पोटेकर, अमरावती.
कौतुक करावं, त्यांना हे बक्षीस प्रदान करावं. या पुरुष उपविजेते यवतमाळ अक्षय कुपाटे. उंच उडी पुरुष उपविजेते अक्षय कुपाटे, यवतमाळ आणि विजेते दयाराम भिलावेकर, अमरावती.
त्यानंतरचा क्रीडा प्रकार आहे उंच उडी महिला. उपविजेते आहेत जिल्हा परिषद बुलढाणाच्या
कविता कदम
आणि विजेते आहेत जिल्हा परिषद यवतमाळच्या
स्मिता पारधी. उंच उडी महिला उपविजेत्या कविता कदम, बुलढाणा. स्मिता पारधी, यवतमाळ, उंच उडी महिला.
प्रकार आहे कॅरम डबल्स पुरुष. उपविजेते जिल्हा परिषद अकोला दिनेश केकन आणि संतोष कुमार पोटदुखे. जिल्हा परिषद अकोला कॅरम डबल्स पुरुष विजेते आहेत जिल्हा परिषद यवतमाळ दिलशाद अहमद खान आणि सुरेंद्र राठोड. कॅरम डबल्स पुरुष दोन्ही टीम्सनी कृपया स्टेजवर विजेत्यांनी कृपया वर या.
यवतमाळ दिलशाद अहमद खान, सुरेंद्र राव देशमुख, अमरावती.
कॅरम डबल्स
महिला
शेख इरफान शेख इक्बाल आणि विजेते आहेत जिल्हा परिषद अकोला अमर गजभिये.
कॅरम सिंगल पुरुष उपविजेते शेख इरफान शेख इक्बाल, बुलढाणा. विजेते अमर गजभिये, अकोला. कॅरम सिंगल महिला उपविजेत्या मृगशिल्प.
कॅरम सिंगल महिला उपविजेत्या वलके मॅडम अमरावतीच्या आणि विजेते आहेत अरुणा तुकाराम मेश्राम, यवतमाळ, कॅरम सिंगल महिला. पुढचा क्रीडा प्रकार बुद्धीचा खेळ अर्थात बुद्धिबळ पुरुष उपविजेते अकोला प्रमोद गजरू सिंग सोळंके आणि विजेते अंकित भी बुद्धिबळ पुरुष येथील अंकित भिंगेवार बुद्धिबळ. बुद्धिबळ महिला उपविजेत्या मीनाक्षी नामदेवराव महल्ले, अमरावती आणि विजेते आहेत जया अरुण बळी, बुलढाणा, बुद्धिबळ महिला. पुढचा क्रीडा प्रकार टेबल टेनिस डबल पुरुष उपविजेते अमरावती येथील संदीप विजयराव श्रीवास आणि निलेश दत्तात्रय नगरकर. टेबल टेनिस डबल्स पुरुष उपविजेते आहेत अमरावती. Ashok Karnewar, Yavatmal, table tennis doubles पुरुष.
उपविजेत्या जिल्हा परिषद अमरावती अलका चोपडे आणि डॉक्टर वैष्णवी आष्टू.
टेबल टेनिस डबल्स महिला उपविजेत्या अलका चोपडे आणि डॉक्टर वैष्णवी आष्टुनकर, अमरावती. विजेते आहेत सिद्धी सुरेंद्र दाभाडकर आणि माया प्रमोदराव सायवान, यवतमाळ, टेबल टेनिस डबल्स महिला.
जिल्हा परिषद यवतमाळच्या विजेत्या, त्यांनी कृपया यावं.
टेबल टेनिस सिंगल पुरुष उपविजेते आहेत संदीप यशवंत बडगे, अकोला. टेबल टेनिस सिंगल पुरुष उपविजेते संदीप यशवंत बडगे, अकोला आणि विजेते आहेत सुरेंद्र महादेवराव दाभाडकर, यवतमाळ. विजेते यवतमाळ येथील सुरेंद्र महादेवराव दाभाडकर. टेबल टेनिस सिंगल महिला उपविजेत्या माधुरी अशोक साबळे, अकोला. विजेते आहेत दीपाली आत्माराम कोल्हे.
सुभाषभाऊ गवळी आणि विशालजी शेळके यांना विनंती करतो, त्यांनी कृपया स्टेजवर यावं आणि सन्माननीय सी ओ साहेबांच्या हस्ते बुके देऊन भोजन व्यवस्थेबद्दल सुभाषभाऊ गवळी आणि विशालजी शेळके यांचं स्वागत होईल. भोजन व्यवस्थेसाठी कॅटरर्सचे प्रतिनिधी आणि संचालक सुभाषभाऊ गवळी आणि त्यांची सूचना आहे, आपल्याला विनंती आहे की सगळ्या टीम्सचे पॅकेट्स रेडी आहेत, आपण जाताना ते अवश्य घेऊन जावेत.
जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे या गोष्टींसाठी. संध्याकाळच्या जेवणाची सोय सुद्धा तुमची झालेली आहे. फ्री स्टाईल पोहणे शंभर मीटर पुरुष उपविजेते विनोद इंगोले, अकोला. फ्री स्टाईल पोहणे शंभर मीटर पुरुष उपविजेते विनोद इंगोले, अकोला आणि विजेते आहेत ती. लवकर यायचंय आपण स्टेजवर. विजेते विनोद इंगोले, अकोला. फ्री स्टाईल पोहणे साठ वाशिम. तर विजेत्या ठरल्या आहेत सुवर्णा. फ्री स्टाईल पोहणे शंभर मीटर महिला विजेत्या सुवर्णा तांबारे, यवतमाळ. पुढचा क्रीडा प्रकार आहे फ्री स्टाईल पोहणे पन्नास मीटर पुरुष उपविजेते दिनेश नगरकर, अमरावती. फ्री स्टाईल पोहणे पन्नास मीटर पुरुष. फ्री स्टाईल पोहणे पन्नास मीटर महिला संध्या भटकर, बुलढाणा. उपविजेत्या संध्या भटकर, बुलढाणा आणि विजेत्या आहेत सुवर्णा तांबारे, यवतमाळ. फ्री स्टाईल पोहणे पन्नास मीटर महिला.
पुढचा क्रीडा प्रकार आहे भालाफेक पुरुष अस्थिव्यंग आणि
अंध.
अंध प्रकारामधून यामधील वामनराव वाघमारे बुलढाणा आणि विजेते आहेत जिल्हा. दोघांनी कृपया स्टेजवरती यावं. इथून पुढच्या सगळ्या स्पर्धा ज्या आहेत त्या दिव्यांग प्रकारातील आहेत. या खेळाडूंच्या उमेदीसाठी आणि त्यांच्या कर्तृत्वासाठी जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. उपविजेते अनिल वाघमारे बुलढाणा आणि विजेते सय्यद शरीफ अमरावती.
भालाफेक महिला अस्थिव्यंग अंध यात उपविजेते आहेत शिल्पा वाघमारे. नसतील तर त्यांचे प्रतिनिधी त्यांनी इथं यायचं आहे. भालाफेक महिला उपविजेत्या शिल्पा वाघमारे, अकोला. शुभांगी देशमुख, अमरावती. भालाफेक महिला.
उपविजे विजेत्या अमरावती. गोळाफेक पुरुष अस्थिव्यंग अंध उपविजेते आहेत गणेश व्यवहारे बुलढाणा आणि विजेते विनोद राठोड यवतमाळ.
आणि विजेते विनोद राठोड यवतमाळ.
गोळाफेक पुरुष. गोळाफेक महिला उपविजेत्या किशोरी पाटेकर अमरावती, विजेत्या अलका चव्हाण बुलढाणा. गोळाफेक महिला
किशोरी पाटेकर.
थाळीफेक पुरुष उपविजेते गणेश व्यवहारे बुलढाणा, बुलढाणा आणि विजेते विजय मानवतकर वाशिम. थाळीफेक महिला उपविजेत्या अलका चव्हाण बुलढाणा. थाळीफेक महिला. नंतरचा क्रीडा प्रकार होता वैयक्तिक धावणे शंभर मीटर पुरुष उपविजेते युसुफ खेतीवाले वाशिम. धावणे शंभर मीटर पुरुष युसुफ खेतीवाले वाशिम आणि विजेते गोविंद साबळे यवतमाळ. धावणे शंभर मीटर महिला उपविजेत्या निलिमा गरपाल अमरावती आणि विजेत्या पुन्हा एकदा अलका चव्हाण बुलढाणा. धावणे. कॅरम सिंगल पुरुष जिल्हा परिषद अकोला येथील मोहम्मद नासिर मोहम्मद इस्माईल हे उपविजेते ठरले कॅरम सिंगल पुरुष मध्ये. तर विजेते आहेत ज्ञानेश्वर बंकट श्रीनाथ अमरावती कॅरम सिंगल पुरुष. एकदा जोरदार टाळ्यांची विनंती तुम्हा सर्वांना करेल. कॅरम सिंगल महिला उपविजेते आहेत वनिता देवीदास बाहेकर, अर्थातच बुलढाणा कॅरम सिंगल महिला आणि अकोला वंदना प्रमोद मेश्राम कॅरम सिंगल महिला.
बुद्धिबळ पुरुष उपविजेते आहेत बुलढाणा येथील अभिमन्यू तायडे. बुद्धिबळ पुरुष अभिमन्यू तायडे, बुलढाणा. तायडे, यवतमाळ. बुद्धी सन्माननीय खरात साहेबांना विनंती करते आपल्या शुभ हस्ते.
जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या.
अभिमन्यू तायडे, बुलढाणा उपविजेते आलेले आहेत. अभिमन्यू तायडे, बुलढाणा, त्यांचे प्रतिनिधी असतील तर लवकरात लवकर त्यांनी इथे यायचं आहे.
या मॅडम, या.
बुद्धिबळ महिला उपविजेते आहेत शिल्पा वाघमारे, अकोला. आहेत जयश्री मानतकर, बुलढाणा. मान्यवरांना विनंती करते, थोड्या वेळासाठी का होईना आपण आपलं स्थानग्रहण करावं. आणि इथे वैयक्तिक क्रीडा प्रकार सगळे संपलेले आहे आणि यानंतर सुरू होतील ते म्हणजे सांघिक क्रीडा प्रकार.
त्या अगोदर आपण सर्वजण तीन दिवसांपासून ज्यांच्या नेतृत्वात पाचही जिल्हा.